आपल्याला यशस्वी व्हायचे आहे, आपल्याला आपले ध्येय गाठायचे आहे, तर कठोर परिश्रमासह आपल्या बुद्धीला सतत धार लावणे आवश्यक आहे. बुद्धीला धार कशी लावायची, त्यांनी काय फरक पडतो? नमस्कार मित्रांनो, motivation Marathi with BSuhas या YouTube चॅनलमध्ये एका नवीन प्रेरणादायी गोष्टीसह आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. एका घनदाट जंगलामधून वाहणाऱ्या नदीवर एका नवीन धरणाचे बांधकाम प्रस्तावित होते. त्या धरणासाठी रिकामी जागा करण्याचे काम चालू होते. त्या जंगलामध्ये नदीच्या काठावर बरीचशी झाडं होती आणि ते दाट जंगल होते. त्यामुळे धरणासाठी जागा करण्यासाठी त्या झाडांची कटाई करण्याचे कंत्राट एका कंपनीला देण्यात आले होते. झाडे तोडण्यासाठी कंपनीने अनेक कामगार नियुक्त केले होते. त्यांचा मोबदला असा ठरला होता की जो कामगार जेवढे झाडे तोडेल त्या हिशोबाने त्याला पैसे देण्यात येईल. एका झाडाचा इतका मोबदला याप्रमाणे त्याचा हिशोब करण्यात येईल. झाले, सगळे कामगार कामाला लागले. आठवड्यानंतर त्या सर्व कामगारांना त्यांचा मोबदला देण्यात आला. सर्व कामगारांची कामाची वेळ सारखीच होती, त्यामुळे जवळपास सर्वांना सारखाच मोबदला मिळत होता, कारण त्यांची झाडं तोडण्याची संख्या जवळपास सारखीच येत होती. एक जण याला अपवाद होता, तो मात्र इतरांपेक्षा दुपटीने झाडे तोडत होता व त्याला मोबदलासुद्धा जास्त मिळत होता. हे पाहून बाकीचे कामगार विचारात पडत होते की मेहनत तर आपणही करतो आहे आणि आपल्या एवढाच हा काम करतो आहे, तरी पण याला जास्त मोबदला का मिळतो? म्हणून ते सर्व कामगार त्या जास्त मोबदला घेणाऱ्या कामगाराकडे गेले. तो कामगार हुशार होता. त्यांनी या बाकीच्या कामगारांना प्रश्न विचारला की तुम्ही झाडे कशाने तोडता? तर त्यांनी सांगितलं की तू जशी कुऱ्हाडीने झाडे तोडतो त्याप्रमाणे आम्ही पण तोडतो. मग त्यांनी सांगितलं की तुम्ही कुऱ्हाडीला धार केव्हा लावता? तर त्यांनी सांगितलं की दिवसभराचे काम आटोपल्यानंतर आम्ही जेव्हा घरी जातो तेव्हा कुऱ्हाडीला धार लावून ठेवतो, मग दुसऱ्या दिवशी त्याच कुऱ्हाडीने दिवसभर झाडे तोडतो आणि नंतर परत संध्याकाळी घरी जातो. तर त्यावर तो कामगार हसला. तो म्हणाला, बघा तुम्ही मेहनत करत आहात पण तुम्ही झाडे कशाने तोडता आहात? कुऱ्हाडीने. आणि कुऱ्हाडीचं कसं आहे की तुम्ही जेव्हा झाडे तोडता, सुरुवातीचे झाडे तोडल्यानंतर काही वेळाने त्या कुऱ्हाडीची धार बोथट होते, त्यामुळे तुम्हाला झाडे तोडायला वेळ लागतो. त्यामुळे जसं जसा वेळ जाईल, कुऱ्हाडीची धार जशी जशी बोथट होईल, तुम्हाला झाडे तोडायला खूप वेळ लागतो. त्यामुळे तुम्ही जास्त झाडे तोडू शकत नाही. मग त्यांनी विचारले की तू काय करतो? तर त्यांनी सांगितलं की मी कुऱ्हाडीला, मला माहीत आहे की जास्त झाडे तोडायची असेल तर कुऱ्हाडीला अधूनमधून धार लावणे आवश्यक आहे, म्हणून मी धार लावायचे साहित्य सोबतच ठेवत असतो. सुरुवातीला काही झाडे तोडून झाल्यानंतर जेव्हा माझ्या लक्षात येते की आता कुऱ्हाडीची धार बोचट झाली आहे, तेव्हा मी थांबतो. मी पण थोडा वेळ विश्रांती घेतो आणि कुऱ्हाडीला धार लावतो आणि नंतर पुन्हा झाडे तोडायला सुरुवात करतो. पुन्हा जेव्हा माझ्या लक्षात येतं की आता परत धार बोचट होत झालेली आहे, तेव्हा मी पुन्हा थांबतो, पुन्हा विश्रांती घेतो आणि कुऱ्हाडीला धार लावून पुन्हा झाडे तोडायला लागतो. त्यामुळे काय होतं की माझ्या कमी परिश्रमामध्ये माझे जास्त झाडे तोडले जातात आणि दिवसअखेर माझे तुमच्यापेक्षा दुपटीने झाडे मी तोडू शकतो. त्यामुळे तुम्हाला जर जास्त झाडे तोडायची असेल तर नुसती मेहनत करून भागणार नाही, तुम्हाला तुमच्या कुऱ्हाडीला अधूनमधून धार लावणे आवश्यक आहे. मित्रांनो, आपण आपले ध्येय गाठताना खूप मेहनत घेतो, सतत त्या ध्येयाचा पाठलाग करतो, पण मध्ये मध्ये मग आपल्याला यश मिळत नाही, तेव्हा मात्र आपण निराश होऊन जातो. आणि याचं कारण आपण शोधत नाही. आपण आपल्या बुद्धीला आपण धार लावली पाहिजे. आता कुऱ्हाडीला धार लावणे आपण समजू शकतो, पण बुद्धीला धार कशी लावायची? आपली बुद्धी म्हणजे आपला मेंदू, आणि आपला मेंदू जर सतत त्याला शुद्ध रक्तांचा पुरवठा भेटला तरच तो कार्यक्षम राहतो. त्यामुळे जेव्हा त्याला रक्तपुरवठा कमी होतो तेव्हा त्याची कार्यक्षमता कमी होते. मित्रांनो, आपण आपल्या ध्येयाचा पाठलाग करताना दिवसभर एकाच जागेवर बसून राहतो किंवा एकाच गोष्टीत गुंतून राहतो किंवा लॅपटॉपवर किंवा मोबाईलवर आपण दिवसभर काम करत राहतो, तेव्हा आपल्या शरीराची हालचाल होत नाही. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे आपला मेंदू हा उजवा हात जेव्हा काम करतो तेव्हा मेंदूचा डावा भाग सक्रिय होतो आणि डावा हात जेव्हा काम करतो तेव्हा मेंदूचा उजवा भाग सक्रिय होतो. आणि मेंदूच्या कार्यक्षमतेसाठी मेंदूचे दोन्ही भागाला शुद्ध रक्तपुरवठा होणे आवश्यक आहे. त्यामुळे जेव्हा आपण एकाच जागी बसून काम करतो तेव्हा थोड्या वेळाने आपलं मन लागत नाही, त्याचं कारण हेच आहे. आपले काम करताना आपण अधूनमधून थोडी विश्रांती घेऊन दोन्ही हाताला व्यायाम होईल असा साधारण व्यायाम केला पाहिजे. तसंच पूर्ण शरीराला रक्तपुरवठा मिळण्यासाठी नियमित व्यायाम केला पाहिजे. आपली जीवनशैली आहे त्याच्यामध्ये चांगल्या आहाराचा समावेश केला पाहिजे. मेंदूला चांगले प्रोटीनयुक्तच आहार कार्यक्षम ठेवू शकतो, त्यामुळे आपण जेवणामध्ये प्रोटीनयुक्त आहार घेतला पाहिजे. सोबतच ड्रायफ्रूट, व्हेजिटेबल्स आणि फळे यांचा नेहमी समावेश केला पाहिजे. तसेच मित्रांनो बघा, तुम्ही जेवढे काम 10 तासात करता, तुम्ही 10 तास जर सतत काम केलं तर तुम्हाला तेवढा आउटपुट मिळणार नाही. तुम्ही 8 तास काम करा आणि त्यातले 2 तास आरामाला द्या. तुम्ही त्याचा ब्रेक अधूनमधून जेव्हा तुम्हाला थकवा वाटेल किंवा आपण पुढे आपल्याला कंटाळा आला येत आहे असं वाटेल तेव्हा तुम्ही ते विश्राम करा आणि ताजेतवाने व्हा. त्यामुळे तुमचा मेंदू पुन्हा कार्यक्षम होईल. जे काम तुम्ही 10 तासात करू शकत नाही त्याच्यापेक्षा जास्त काम तुमचे 8 तासात होईल. मला वाटते मेंदूला धार लावणे आपल्याला समजले असेल तर या गोष्टींचा जरूर विचार करा, बघा, तुमच्या कार्यक्षमतेमध्ये नक्कीच वाढ होईल व तुमचे ध्येय गाठण्यास तुम्हाला नक्कीच मदत होईल.
मित्रांनो, तुम्हाला जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर हे चॅनल तुमच्यासाठीच आहे. त्यामुळे आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसाल तर लगेच सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच आपल्या प्रतिक्रिया जरूर द्या. पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत लवकरच भेटू. तोपर्यंत नमस्कार.